युवासेना तालुका प्रमुख प्रमोद शिर्केनी आत्करगाव जिल्हा परिषद पदाची निवडणूक लढवावी, कार्यकर्त्यांसह नेत्यांची मागणी. खालापूर तालुक्यात जिल्हा परिषद निवडणुकीचे बिगुल वाजले आहेत. कित्येक महिने या निवडणुकीची वाट पाहत असताना नुकताच सदस्यपदाचे आरक्षण जाहीर झाल्यानंतर इच्छुकांचा आरक्षणामुळे हिरमोड झाला आहे. सर्वात जास्त चर्चेत असलेला आत्करगाव जिल्हा परिषद गट या ठिकाणी राष्ट्रवादी विरुद्ध सेना अशी लढत दिसत असताना सेना शिंदे गट युवा आणि महत्त्वाकांक्षी उमेदवारांची चाचपणी करीत आहेत. असे असताना मात्र या उमेदवारांच्या यादीत एक नवख्या उमेदवाराचं नाव जास्त घेताना दिसत आहे. विविध ठिकाणी अनेक कार्यकर्ते तसेच ज्येष्ठ नेतेही खालापूर तालुका युवा सेना प्रमुख प्रमोद शिर्के यांच्या नावाची चर्चा करताना दिसत आहेत. अल्प कालावधीतच आपल्या चाणक्य राजनीतीने शिर्के यांचे नाव आदराने घेतले जाते. युवकांच्या गळ्यातील ताईत म्हणून ओळखले जाणारे प्रमोद शिर्के हे नेहमीच तरुणांच्या गराड्यात पाहायला मिळतात. प्रत्येक पायरी चढत महत्त्वाकांक्षी कार्य करीत पुढे जाणारे प्रमोद शिर्के यांनी पदविकेचे शिक्षण घेत वीस वर्ष नोकरी करीत युवकांना नोकरीत कसा न्याय देता येईल याचा उत्तम प्रकारे अभ्यास केला आहे. त्यानंतर शिर्के यांच्या राजकारणाची सुरुवात जांभिवली गावातील शिवशक्ती मित्र मंडळाचे अध्यक्ष होऊन केली. अनेक वर्ष मित्रमंडळाचे काम पाहताना शा शाखा प्रमुख पदाची जबाबदारी खांद्यावर घेत शिवसेना वाढीसाठी प्रयत्न केले. दोन हजार अठरा रोजी जांभिवली ग्रामपंचायत निवडणुकीत निवडून येत सदस्य झाले. त्यानंतर त्यांनी मागे पाहिले नाही आणि आपली विजयी वाटचाल सुरू ठेवत पुन्हा एकदा आपले नशीब आजमावत दोन हजार चोवीस रोजी जांभिवली ग्रामपंचायत निवडणुकीत थेट सरपंच पदासाठी उभे राहिले. या निवडणुकीत सर्वस्वी अर्पण करून निवडणूक लढवली आणि विक्रमी मताधिक्याने निवडूनही आले. याच काळात युवकांना नोकरी व्यवसायात उतरावीत मोठ्या संख्येने तरुणांचे पाठबळ मिळवले आणि कामगारांचे नेतृत्व करीत कामगारांचा नेता म्हणून काम सुरू केले. परिसरातील अनेक कारखान्यातील कामगारांना न्याय मिळवून देत त्यांचे भविष्य सुरक्षित केले. यातच शिवसेना पक्षाचे प्रामाणिकपणे काम करीत असल्याने आमदार महेंद्र थोरवे यांच्या प्रमुख कार्यकर्त्यांच्या यादीत जाऊन बसले. कामगारांच्या न्यायासाठी अहोरात्र मेहनत घेत असल्याचे पक्षाच्या लक्षात आल्याने कामगार संघटनेचे तालुका प्रमुख पद दिले. यावेळी प्रमोद शिर्के यांनी पदाला साजेसे काम करीत अनेक कामगारांना न्याय मिळवून दिला. आपल्या कामाची अशीच चुणूक दाखवीत राहिल्याने पक्षाने पुन्हा एकदा युवकांचा नेता म्हणून प्रसिद्ध झालेल्या प्रमोद शिर्के यांच्यावर दोन हजार पंचवीस रोजी युवासेना तालुका प्रमुख म्हणून जबाबदारी दिली आहे. त्यामुळे प्रामाणिक मेहनत आणि पक्षनिष्ठा असल्याने अशा दूरदृष्टी, उच्चशिक्षित आणि महत्त्वाकांक्षी नवजोशातील प्रामाणिक कार्यकर्त्याला आत्करगाव जिल्हा परिषद गटाची उमेदवारी द्यावी अशी मागणी कार्यकर्ते आणि ज्येष्ठ नेते करीत आहेत.
मात्र आत्करगाव जिल्हा परिषद गटाचे आरक्षण सर्वसाधारण महिला पडले आहे. असे असताना प्रमोद शिर्के यांच्या धर्मपत्नी वृषाली प्रमोद शिर्के याही उच्च शिक्षित आहेत. त्यांनी बी ए डी एडची पदवी घेतली आहे. हे दोन्ही पती पत्नी सर्वसाधारण आणि शेतकरी कुटुंबातून आले असल्याने जनतेला नक्कीच काय पाहिजे हे त्यांना चांगले माहीत आहे. म्हणूनच कित्येक वर्षे शिर्के यांनी परिसरातील जनतेसाठी मोफत ॲम्ब्युलन्स सेवा सुरू केली असून ही सेवा कित्येक वर्ष अविरत चालू ठेवली आहे. त्यामुळे ही जिल्हा परिषदेची उमेदवारी प्रमोद शिर्के यांच्या पत्नी यांना दिली तर शिक्षण आणि जनतेची जाण असलेले हे जोडपे भविष्यात आपल्या जिल्हा परिषद गटाचे नंदनवन केल्याशिवाय राहणार नाही असा विश्वास कार्यकर्त्यांना असल्याने शिर्के यांनाच उमेदवारी मिळावी यासाठी कार्यकर्ते आणि ज्येष्ठ नेते आग्रही असल्याचे दिसत आहे. शिर्के यांचे सेनासहित अन्य पक्षातील पदाधिकाऱ्यांशी सलोख्याचे संबंध पाहायला मिळत आहेत. मात्र या संदर्भात प्रमोद शिर्के यांच्याशी दूरध्वनीद्वारे संपर्क साधला असता महायुतीसह शिवसेनेतील ज्येष्ठ जे निर्णय घेईल तो मला मान्य असेल. भविष्यात कोणताही महायुतीचा को उमेदवार असेल तरीही मी प्रामाणिकपणे आणि एकनिष्ठेने काम करेन. महायुतीतील सर्व कार्यकर्ते आणि नेत्यांच्या पाठिंबा असेल तरच मी उमेदवारी घेईन, नाहीतर पक्ष जी जबाबदारी देईल ती मान्य करीत प्रामाणिकपणे काम करेन अशी प्रतिक्रिया दिली.